तर आज आपण बघणार आहोत तिरंगा उकडीचे मोदक. मोदकाची उकड काढण्याची अतिशय सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले पिठाची उकड काढूया. त्यासाठी मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये टाकूया एक वाटी पाणी. हेच प्रमाण घेऊन तुम्ही मोदक तयार करा, खूप छान तयार होतात. यामध्ये टाकूया दोन चमचे दूध. दुधाने मोदकाला छान बाइंडिंग येते. अर्धा चमचा ह्यामध्ये घालूया साजूक तूप. अगदी चिमूटभर ह्यामध्ये घालूया मीठ. एक चांगली दणकून उकळी आपल्याला ह्याला काढून घ्यायची आहे. तर बघा आता छान प्रकारे उकळी येत आहे. ह्यामध्ये घालूया आपण जी पहिली वाटी घेतली होती त्याच वाटीने बरोबर मोजून एक वाटी तांदळाचे पीठ. तर इथे तांदूळ मी भिजवून फॅनखाली सुकवून गिरणीमधून दळून आणले आहेत. हे असे पीठ जर तुम्हाला वापरायचे नसेल तर तुमच्या घरात जे अवेलेबल आहे तांदळाचे पीठ ते पण तुम्ही इथे वापरू शकता. त्याचेही मोदक पांढरे शुभ्रच होतात. पाण्यात हे पीठ उलाटणीने व्यवस्थित मिक्स करूया. तर बघा आता छान प्रकारे पाण्यात हे पीठ मिक्स झाले आहे. आता आपण हे दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवणार आहोत. यावर मी आता एक प्लेट ठेवते. दहा ते पंधरा मिनिटं आपण हे झाकून बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण मोदकाचे सारण बनवूया. त्यासाठी पहिली जी वाटी होती त्यानेच मी सर्व प्रमाण घेतले आहे. तर त्याच वाटीने मी एक वाटी आपलं जे सुकं खोबरं आहे ते इथे मी वापरले आहे. सुकं खोबऱ्याचे काप करून मी डायरेक्ट मिक्सरमधून बारीक करून घेतले, जेणेकरून खोबरं किसण्याचा टाईम वाचेल. इथे तुम्ही जर ओलं खोबरं वापरलं तर बेटर, माझ्याकडे नाही त्यामुळे मी इथे सुकं खोबरेच वापरले आहे. अगदी मंद आचेवर आपण हे फक्त दोन मिनिट भाजून घेणार आहोत. तर इथे बघा एक ते दोन मिनिट भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकूया अर्धा वाटी फोडून घेतलेला गूळ. एक वाटी खोबऱ्याच्या किसासाठी अर्धा वाटी गूळ असे प्रमाण घ्यायचे आणि ह्या मोदकाचे सर्व प्रमाण हे एकाच वाटीने घ्यायचे. गूळ हा खोबऱ्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेऊया. इथे मी सुकं खोबरं वापरलं आहे त्यामुळे खोबरे जळू शकते, त्यासाठी मी इथे घातले आहे ह्यामध्ये पाव वाटी पाणी. खोबरे ओले होईल इतपतच यामध्ये पाणी घालायचे. तुम्ही अंदाज घेऊन यामध्ये पाणी घाला जर तुम्ही सुके खोबरे वापरले तर. ओले खोबरे वापरले तर पाणी टाकायची काही गरज नाही. आता ह्यामध्ये मी घालते काही ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स हे या सारणामध्ये मिक्स करून घेऊया. तर जायफळ इथे मी किसून घालत आहे, याऐवजी तुम्ही वेलची पूड पण घालू शकता. जायफळ ह्यामध्ये मिक्स करूया. गूळ घातल्यानंतर साधारणतः पाच मिनिट मला हे परतण्यासाठी लागले आहे. जास्त वेळ पण हे परतायचे नाही, नाहीतर हे जे सारण आहे ते जास्तच ड्राय होते. उकड झाकून ठेवली आहे तोपर्यंत आपले मोदकाचे सारण तयार आहे.
तर दहा मिनिटांनंतर आपण ही उकड मळण्यासाठी घेऊया. त्यासाठी मी इथे कटोरा घेतला आहे, तुम्ही इथे परात पण वापरू शकता. तर मी त्यामध्ये हे पीठ काढून घेते. हाताने हे आपण चांगले सहा ते सात मिनिटं मळून घेणार आहोत. ही जी उकड गरम असते त्यामुळे तुम्ही मध्ये मध्ये गार पाण्याचा हात लावून मळून घ्या, जेणेकरून तुमच्या हाताला चटके बसणार नाहीत. याआधी मी तुमच्यासोबत उकडीचे मोदक रेसिपी शेअर केली आहे, त्यामध्ये मी उकड काढण्याची दुसरी पद्धत दाखवली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. तर बघा, इथे मी पीठ छान प्रकारे मळून घेतले आहे. अगदी मऊसूत असे पीठ व्हायला पाहिजे. तर आपल्याला तिरंगा मोदक करायचे, त्यामुळे मी याचे तीन सारखे भाग करून घेते. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर आपण इथे तिरंगा मोदक करतोय, तर पांढरा कलर आपला ऑलरेडी तयार आहे. आता नारंगी आणि हिरवा कलर आपण करून घेऊया. तर इथे मी दोन वाट्या घेतल्या आहेत. तर एका वाटीमध्ये मी नारंगी म्हणजेच ऑरेंज फूड कलर टाकला आहे. तर हा कोरडाच कलर मी इथे वापरला आहे. दुसऱ्या वाटीमध्ये इथे मी हिरवा फूड कलर घेते. तर बघा तर बघा यामध्ये अगदी दोन थेंब पाणी टाकायचे, म्हणजे हे लिक्विड फॉर्ममध्ये कलर तयार होईल. बघा, तर इथे मी आपण तीन भाग केले, त्यातला एक गोळा घेतला आहे. पहिले मी केशरी रंग टाकून घेऊन गोळा केशरी रंगाचा करणार आहे. तर इथे आपला केशरी रंगाचा गोळा तयार आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे एक गोळा मी केशरी रंगाचा करून घेतला आहे. याप्रमाणेच मी हिरव्या रंगाचाही एक गोळा करून घेते. हिरव्या रंगाचाही गोळा तयार आहे. तर बघा, आपले इथे तीन कलर तयार आहेत. ह्या तिन्ही पिठाचे सेम क्वांटिटीचे आपण आता अर्धा इंचाचे गोळे बनवून घेऊयात. बघा, तर इथे मी तीन गोळे आधी बनवून घेतलेत आणि नंतर उरलेल्या पिठाचे गोळे बनवून आपण हे झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवल्यामुळे हे जे गोळे आहे ते सुकणार नाही. आता आपण मोदक बनवायला घेऊया. तिन्ही कलरचा एक एक गोळा घेऊन हाताच्या साहाय्याने असा गोल गोल फिरवायचा आणि त्याचा एकच गोळा तयार करून घ्यायचा.
गोळा तयार
करताना इथे तुम्ही हाताला तेल लावू नका, नाहीतर गोळा एकमेकांना व्यवस्थित चिटकत नाही. बघा, आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थितपणे गोळा बनवून घ्या. हा गोळा आता आपण पुरीसारखा लाटून घेऊया. तर इथे तुम्ही तेलाचा वापर करू नका गोळा लाटताना. पुरीप्रमाणे थोडेसे जाडसरच मी इथे लाटून घेतले आहे. तर बघा, आपले हे तयार आहे. आता आपण याच्या पाकळ्या पाडायला घेऊया. अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारच्या दोन बोटांनी ह्या आपण पाकळ्या पाडून घ्यायच्या. तर पहिले मी सहा पाकळ्या लांब लांब पाडून घेत आहे. बघा, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशाप्रमाणे ते.
अंगठ्याच्या शेजारचे बोट मध्ये घालून दुसऱ्या दोन बोटाने ही पाकळी आत दाबायची आणि थोडीशी खोलगट करायची. तर बघा इथे मी पाकळ्या पाडून घेतल्या आहे. आता आपण दोन पाकळ्यांच्या मध्ये जी जागा आहे तिथे पाकळ्या पाडून घेऊया. तर बघा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे करायचे आहे ते. इथे मी एकूण मोदकाच्या बारा कळ्या पाडल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. ह्यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया. तर बघा मी यामध्ये बसेल तेवढे सारण भरून घेत आहे. आता आपला जो हात आहे तो थोडासा खोलगट करायचा, म्हणजे खोलगट मोदक हे करायचा आणि दुसऱ्या हाताने सारण आतात दाबून तीन बोटाने फिरवून मोदक बनवून घ्यायचा. तर बघा कशा प्रकारे बनवायचे आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
तर फ्रेंड्स बघा इथे आपला मोदक तयार आहे, किती आकर्षक दिसत आहे हे तुम्ही पाहू शकता. तुम्ही अशा प्रकारेच पाकळ्या पाडा, खूप सोप्या जातात पाडायला. अशा प्रकारे कोणीही सहज मोदक बनवू शकेल. असेच मी सर्व मोदक बनवून घेत आहे. मोदक बनवण्याची दुसरी पद्धत, तर हातावर पारी करून पण तुम्ही मोदक बनवून घेऊ शकता. हाताला जर जर तुम्हाला इथे पीठ चिटकत असेल तर तुम्ही इथे तांदळाची पिठी लावून पारी बनवून घ्यायची आणि ह्याच्या कळ्या पाडून मोदक तयार करायचा. बघा तर इथे मी ह्या पद्धतीने पण एक मोदक तयार केला आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मोदक तयार करू शकता. तर इथे मी सर्व मोदक बनवून घेतले आहे. तर सजावटीसाठी इथे मी फक्त दहा मोदक ठेवले आहेत, अजूनही मोदक आहेत. तर आता आपण हे मोकड उकडून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी स्टीमर ठेवले आहे. तुमच्याकडे जर स्टीमर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे कढईचा वापर करू शकता. स्टीमरमध्ये मी दोन तांबे पाणी टाकले आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत स्टीमरच्या चाळणीसारख्या प्लेटमध्ये मोदक ठेवून घेऊया. त्याआधी मी ह्या प्लेटला तेल ग्रीस करून घेते, जेणेकरून मोदक ह्याला चिटकणार नाहीत. इथे तुम्ही केळीचे पान पण ठेवू शकता.
ह्यामध्ये लांब लांब मोदक ठेवूया, जेणेकरून हे चिटकणार नाहीत एकमेकांना.
इथे तुम्ही जर कढई वापरली तर त्यामध्ये पाणी टाकून स्टँड ठेवायचे आणि मोदक ठेवून वरून झाकण ठेवायचे. पाण्याला इथे छान प्रकारे उकळी येत आहे. आता मी मोदकाची प्लेट ह्यामध्ये ठेवते. बाकीचे उरलेले मोदकही मी ह्यामध्ये ठेवून घेतले आहे. आता आपल्याला हे मध्यम आचेवर पंधरा मिनिट स्टीम करून घ्यायचे आहे. जास्त हाय फ्लेमवर स्टीम करायचे नाही, नाहीतर मोदक फुटण्याची शक्यता असते. वरून आपण यावर झाकण ठेवून देऊया. पंधरा मिनिट स्टीम करून थोडेसे थंड झाल्यानंतर पाहूया तर मोदक कशा प्रकारे झाले आहेत. तर बघा मोदकाला एक वेगळीच चकाकी दिसत आहे, म्हणजे मोदक छान स्टीम झालेले आहेत. तर सर्विंगसाठी मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
ह्यावर एक चमचा तुपाची धार सोडूया. तूप टाकल्यामुळे ह्याची टेस्ट अजूनच वाढेल. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारे तुम्ही Tri colour तिरंगा उकडीचे मोदक बनवून पहा, खूप छान तयार होतात. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.